आरोपीने गुन्हा केला असल्याचा दिला जबाब. अजंग गावातील घटनेत दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. भाविकाचा क्षुल्लक कारणावरून घेतला जीव. अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती. नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS Malegaon. अजंग वडेल गावातील अल्पवयीन आठ वर्षाच्या मुलीच्या खुनाचा उलगडा, दोन आरोपी अटकेत. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीत अजंग वडेल गावामध्ये दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी यामधील अल्पवयीन मुलगी ही तिच्या राहत्या घरात एकटी झोपलेली होती. तेव्हा तिचे राहत्या घरातून रात्री बारा वाजता ते दीड वाजेदरम्यान कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अपहरण केले म्हणून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा अज्ञात आरोपीविरुद्ध दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आला होता. सदर विशेष तपास पथकाचा तपास सुरू असताना तपासातील मिळालेल्या पुराव्याच्या तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्हा हा आरोपी नामे एक योगेश शिवदास पटाईत वय वर्ष पस्तीस राहणार अजंग तालुका मालेगाव जिल्हा नाशिक, दोन निलेश उर्फ भैया रवी पवार वय वर्ष सव्वीस राहणार अजंग या दोघांनी केले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्हा हा आरोपितांनी शेजारी शेजारी राहत असताना झालेल्या भांडणातून केला असल्याबाबत आरोपी सांगत आहे. यामधील आरोपितांना अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपितास तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड दिलेला असून सदर गुन्ह्याचा तपास श्रीमती ज्योती गडकरी पोलीस निरीक्षक मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन ह्या करीत आहे. सदर गुन्ह्याची उकल ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सो व माननीय पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक स्थानिक गुन्हे शाखा यांनी केले असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अजंग या गावामध्ये साडेआठ वर्ष वयाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रकार घडला होता. त्याच्यावरून पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सदर प्रकरणातील अपहृत मुलीचा मृतदेह अजंग गावाला लागून असलेल्या मोसम नदीच्या पात्रातील विहिरीमध्ये मिळून आला होता. सदर प्रकरणामध्ये मयत मुलीच्या मृतदेहाचे पी एम रिपोर्ट शासकीय रुग्णालय धुळे येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. डॉक्टरांच्या प्राथमिक रिपोर्टनुसार सदर प्रकरणामध्ये कुठल्या तरी टणक वस्तूचा मार लागल्यामुळे सदर मुलीचा मृत्यू झाला असल्याचे लक्षात आले. त्यावरून सदर प्रकरणामध्ये खुनाचे कलम वाढ करण्यात आली.
या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट दिलेली आहे. त्या भेटीअंती त्यांनी तपासाचे प्रकरणाचे गांभीर्य ओळखून विशेष तपास पथकाचे गठन करण्यात आले होते. सदर तपास पथकाला additional S P Malegaon, D Y S P Malegaon शहर आणि D Y S P Malegaon ग्रामीण हे मार्गदर्शन करत असून सदरचा तपास हा महिला पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी मॅडम आणि इतर आठ ते नऊ लोकांच्या पथकाकडून करण्यात आला आहे. केलेल्या तपासामध्ये या प्रकरणामध्ये दोन आरोपी आम्हाला निष्पन्न झाले आहेत. दोन्ही आरोपितांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांना माननीय कोर्टापुढे हजर केले असता त्यांचा पी सी आर मंजूर झालेला आहे. अटकेतील आरोपितांकडे तपास चालू आहे. अटकेतील आरोपितांकडे केलेला तपास आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेले तांत्रिक विश्लेषण पुराव्याअंती असे लक्षात आले आहे की दोन्ही फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांचे शेजारी आहेत. शेजारी असल्यावरून त्यांचे मुलांच्या खेळण्यावरून आणि इतर कारणावरून वाद होत होते. या वादाच्या पर्यवसनात पर्यवसन हा गुन्हा घडण्यामध्ये झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मयत मुलीचे वय कमी असल्यामुळे प्रकरणाबद्दल जनमानसातून संतापाच्या प्रतिक्रिया आल्या होत्या, परंतु पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून सतर्कतेने तपास करून अतिशय कमी काळामध्ये दोन आरोपी पुराव्याशी निष्पन्न केलेले आहेत. या प्रकरणाच्या अनुषंगाने पोलीस दलाकडून असे आवाहन देखील करण्यात येत आहे की कोणीही कोणत्याही प्रकारच्या अफवा सोशल मीडियावर पसरवू नये आणि कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे चुकीचे चुकीचे प्रकार करून कायदा हातामध्ये घेऊ नये.